श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पण एखादा व्यक्ती ज्याच्यावरती आपण खूप प्रेम करतो, खूप त्याला आदर देतो, खूप मान सन्मान देतो, ती व्यक्तीच आपल्यापासून दूर गेली असेल किंवा आपल्याबरोबर बोलत नसेल किंवा ते आपल्याला झिडकारत असेल, आपल्याबरोबर बोलणं टाळत असेल, तर त्या व्यक्तीला आपल्या जीवनामध्ये परत आणण्यासाठी भलेही मग ती रक्ताची असो, आपले आईवडील असो, आपले भाऊ बहीण असो, आपले मित्रपरिवार असो किंवा आपलं कोणी कलिक असो, परंतु ती व्यक्ती आपल्याला हवी हवीशी वाटणारी आहे. त्या व्यक्तीसाठी आपण भरपूर काही केलेलं आहे. त्या व्यक्तीशिवाय आपलं क्षणही जात नाही किंवा त्या व्यक्तीशिवाय आपलं पानही ढळत नाही आणि आज ती व्यक्तीच आपल्याला इग्नोर करत आहे किंवा आपल्याकडे लक्षही देत नाही. ज्या व्यक्तीवरती आपण डोळं झाकून विश्वास ठेवला, ज्या व्यक्तीला आपण आपलं सर्वस्व मानलं, तीच व्यक्ती आज आपल्याला आपल्यापासून दुरावलेली आहे किंवा ती व्यक्ती आपला फोनही उचलत नाही किंवा आपल्याकडं पुन्हा येण्याचे सर्व मार्गही बंद झालेले दिसतात. अशा वेळी आपल्याला खूप टेन्शन येतं. अशा वेळेस आपल्याला वाटतं, अरे मी ह्या व्यक्तीसाठी माझं सर्वस्व पणाला लावलं, याच्यासाठी मी सर्व काही केलं, भले मग ते प्रियकर असो, प्रेयसी असो, नवरा असो, बायको असो, भाऊ असो, बहीण असो, मित्रपरिवार असो, कोणीही असो, आपण प्रत्येकावरती जीव लावताना कधीही तोलून मापून लावत नाही. एखादी व्यक्ती आपल्याला आपली वाटली, एखाद्या व्यक्तीवरती आपला विश्वास बसला की आपण त्याला आपलं सर्वस्व मानतो. त्याच्या प्रत्येक वेळेला सुख दुःखात आपण धावून जाण्याचा प्रयत्न करतो, अगदी आपल्या घासातला घास त्या व्यक्तीला देण्याचा प्रयत्न करतो. परंतु ह्याच व्यक्तीने जर आपला विश्वासघात केला, हीच व्यक्ती आपल्याला इग्नोर करायला लागली, तर त्यावेळेस कुठेतरी मनाचं खच्चीकरण होतं की बाबा रे, मी कुठं चुकलो, मी कुठं कमी पडलो किंवा माझं काहीतरी कुठेतरी चुकत आहे का, असं आपण आपल्याच मनाला विचारायला सुरुवात करतो. भले त्या व्यक्तीला काही त्याचा फरक पडो अगर न पडो, परंतु जर तुम्हाला ती व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये हवी असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे अट्रॅक्ट करायचं असेल, मोहित करायचं असेल, तर निश्चित आज जो लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय सांगणार आहे, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर ती व्यक्ती कितीही साता समुंदर पार जरी असेल, तुम्हाला कितीही इग्नोर जरी करत असेल, तरी हा उपाय केल्याच्या नंतर ती व्यक्ती स्वतःहून तुमच्या जीवनामध्ये येण्यासाठी तळमळेल, तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तडफडेल, अगदी तुमच्या मागे पुढे फिरेल. इतका छान, इतका प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय करताना मनामध्ये निश्चित पॉझिटिव्हिटी जर ठेवली तर त्या उपायाची अनुभूती खूप लवकर येते. मनामध्ये जितकी पॉझिटिव्हिटी असेल तितक्या लवकर अनुभव घेण्यासाठी तुम्हाला हा उपाय व्यवस्थित ज्या प्रकारे सांगणार आहे त्या प्रकारे करायचा आहे. उपाय सांगणार आहे तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. आता पहा, महिन्यामध्ये शुक्ल पक्ष पंधरा दिवस आणि कृष्ण पक्ष पंधरा दिवस असतो.
तर शुक्ल पक्षातील शुक्ल पक्षातील शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शुक्ल पक्षात दोनच शनिवार येतात आणि कृष्ण पक्षामध्ये दोन शनिवार येतात. तर हा जो उपाय आहे कृष्ण पक्षात करायचा नाही, हा उपाय तुम्हाला शुक्ल पक्षामधील शनिवारच्या दिवशी करायचा आहे. आता हे कसं ओळखायचं, तर कॅलेंडरमध्ये जर तुम्ही पाहिलं तर शू आणि क्रू असं दिलेलं असतं. तर जिथं शू दिलेला आहे, श शामृगाचा आणि त्याला हुकार, असा शू जिथं दिलेला आहे तो शनिवार पाहायचा. त्या शनिवारीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एका शनिवारी उपाय करायचा आणि त्याची अनुभूती तुम्हाला कितीही दिवस घेता येईल. जोपर्यंत ती व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये येत नाही तोपर्यंत ही एक वस्तू तुम्ही तुमच्या जवळ ठेवा, निश्चित ती व्यक्ती तुमच्या समोर लोटांगण घालत येईल. इतका छान, इतका प्रभावी उपाय आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. साहित्य वगैरे व्यवस्थित घ्या, एकही साहित्य स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वप्रथम तुम्हाला लागणार आहे एक नारळ. नारळ आपण जो चढवण्यासाठी घेतो किंवा जो आपण देवांना वाहण्यासाठी किंवा फोडण्यासाठी घेतो तो पाण्याचा नारळ घ्यायचा. नारळ घेताना शेंडीसहित सालीसहित घ्यायचा, व्यवस्थित हलवून घ्यायचा. भरपूर पाण्याने भरलेला असा नारळ नारळ तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर ना थोडंसं कुंकू, थोडंसं पाणी आणि लाल रंगाचा एक कलावा, लाल पिवळ्या रंगाचा जो कलावा पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये भेटतो तो तुम्हाला इथे लागणार आहे. सात शाबित लवंगा लागणार आहेत. शाबित लवंगा म्हणजे काय, ज्या लवंगेंना पुढे फूल असते, एक बोंड असते, कुठेही तुटलेले फुटलेली नसते, त्याला म्हणतात शाबित लवंग. या सात शाबित अख्ख्या लवंगा लागणार आहेत. त्यानंतर ना एक छोटासा कपडा, तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचा एक छोटासा कपडा घ्यायचा आहे आणि सफेद रुईचा एक मूळ लागणार आहे. आता ताई आम आम्ही सिटीमध्ये राहतो, सफेद रुईचं फुल सॉरी सफेद रुईचं मूळ भेटणं शक्य नाही. तर पहा, आपल्याला उपाय करायचा आहे, आपल्याला अनुभूती प्रचिती हवी आहे, तर थोडं कष्ट हे घ्यावंच लागणार आहे. तुमच्या जवळपास सर्च करा, एखादं गाव वगैरे असेल किंवा एखादी नर्सरी असेल तर तिथे जावा. तिथे जाऊन त्या नर्सरीवाल्यांकडनं एक छोटंसं रोपटं तुम्ही घरी घेऊन या सफेद रुईचं, आणि घरी आणल्याच्या नंतर ना अगदी इतकंसं जरी तुम्ही मूळ घेतलं त्या रुईच्या झाडाचं तरीही चालेल. सफेद रुईमध्ये खूप अट्रॅक्शनची पॉवर मोठ्या प्रमाणामध्ये असते. कोणालाही अट्रॅक्ट करण्याचं काम सफेद रुई करत असते, म्हणून तुम्हाला सफेद रुईचंच मूळ घ्यायचं आहे. लवंग यासाठी घ्यायची की लवंगेमध्ये प्रत्येक निगेटिव्हिटी दूर लोटण्याचं काम, त्याचप्रमाणे पॉझिटिव्हिटी खेचण्याचं काम लवंग करते. प्रत्येक तांत्रिक मांत्रिक उपायामध्ये लवंगेला अतिशय महत्त्व आहे. लाल रंगाचा कलावा, लाल रंगाच्या कलाव्यामध्ये सुद्धा एखाद्याला बांधून ठेवण्याचं जे काम आहे ते लाल रंगाचा कलावा करते. नारळ, नारळ नारळ वरून कडक जरी असला आतून पाण्याने भरलेला असतो. तसंच एखाद्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्यासाठी, एखाद्या व्यक्तीला आपल्याकडे खेचण्याचं काम नारळ करतं, म्हणून नारळ घ्यायचा आहे. आता जे कुंकू तुम्ही घेतलेलं आहे, कुंकू लाल रंग एखाद्याला अट्रॅक्ट करण्यासाठीही लाल रंग अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच प्रत्येक देवी देवतेला लाल रंग अतिशय प्रिय आहे. आता हे जे कुंकू थोडंसं घेतलेलं आहे हे एका बाउलमध्ये, पेल्यामध्ये घ्या. त्यात थोडंसं गंगाजल असेल गंगाजल टाका किंवा पाणी टाका किंवा गुलाबजल असेल तर गुलाबजल टाका. त्याची घट्ट पेस्ट तयार करा. जो नारळ तुम्ही घेतलेला आहे हे सगळं साहित्य घेऊन तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर बसायचं. स्वच्छ हातपाय वगैरे धुवायचे, एक स्वच्छ आसन टाकायचं, त्यावरती बसायचं. प्रथम दीप प्रज्वलित करायचं, धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचं. हे सर्व साहित्यावरती थोडंसं गंगाजल शिंपडून घ्यायचं, थोडंसं गोमूत्र शिंपडून घ्यायचं. त्यानंतर न जर गंगाजल नसेल तर गुलाब पाणी शिंपडून घ्या, अत्तर शिंपडून घ्या. आणि जो नारळ तुम्ही घेतलेला आहे हा नारळ तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर न त्या नारळावरती तुम्हाला जे घट्ट पेस्ट तुम्ही तयार केलेलं आहे कुंकवाची, त्याने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक कसं काढायचं तर हे पूर्ण असा यस आकाराचा काढायचं, पुन्हा इकडनं असा यस आकाराचा काढायचा आणि मध्ये सॉरी मध्ये चार टिपके द्यायचे. अशा प्रकारचं स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्याच्या नंतर ना हा नारळ तुम्हाला काय करायचा आहे, तुमच्या ओंजळीमध्ये असा ठेवायचा आहे. आणि त्यानंतर ना ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्याकडे अट्रॅक्ट करायचं आहे, भले तुमचा प्रियकर असो, नवरा असो, बायको असो किंवा घरातील कोणीही व्यक्ती असो, भाऊ बहीण, सासू सासरे किंवा मित्रपरिवारातील किंवा कलिगमधील, ज्यांना अट्रॅक्ट करायचं आहे, खेचायचं आहे तुमच्याकडे, त्या व्यक्तीचं एकवीस वेळा नाव घ्यायचं. आता समजा मला तुमच्या दाजींना अट्रॅक्ट करायचं आहे, तुमच्या दाजींनी माझं सर्व ऐकावं अशी माझी इच्छा आहे, तर मी काय करणार, नारळ हातामध्ये ठेवणार आणि दाजींचं नाव घेणार, सचिन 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 असं एकवीस वेळा त्या व्यक्तीचं नाव बोलायचं. आता समजा मला माझ्या मैत्रिणीला अट्रॅक्ट करायचं आहे, माझ्या मैत्रिणीला माझ्याकडे खेचायचं आहे, तर मी माझ्या मैत्रिणीचं नाव समजा आहे कृतिका, तर मी नाव घेणार कृतिका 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 असं एकवीस वेळा नाव घ्यायचं. एकवीस वेळा नाव घेऊन झाल्याच्या नंतरनं हा जो नारळ आहे हा नारळ घेऊन तुम्हाला जिथे मारुती रायाचं, हनुमंतरायाचं मंदिर आहे तेथे जायचं आहे. तुमच्या घराच्या जवळपास नसेल तर शेजारी पाजारी जिथे वाडी वस्ती आहे तेथे जायचं, त्या गावामध्ये जायचं. तेथे जाऊन तुम्हाला हा जो नारळ आहे हा ओंजळीमध्ये ठे धरायचा आणि ओंजळीमध्ये धरूनच असा मारुती रायांच्या चरणी तुम्हाला तो नारळ अर्पण करायचा. तेथेच गाभाऱ्यात साईडला बसायचं. साईडला बसून फक्त तुम्हाला एक वेळेस हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. पठण करून झाल्याच्या नंतर थेट घरी यायचं, कुणा कुठेही थांबायचं नाही, कुणाबरोबर बोलायचं नाही, निंदा नाही, नालस्ती नाही, काहीच नाही. सरळ घरी यायचं. घरी आले का पुन्हा राहिलेला अर्धवट जो विधी आहे तो कंप्लीट करण्यासाठी बसायचं. धूपदीप अगरबत्ती जर विझली असेल तर पुन्हा प्रज्वलित करायची. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जी सफेद रुईची मुळी घेतलेली आहे ही मुळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, व्यवस्थित अशी कोरडी करायची आणि एका चौरंगावरती किंवा पाटावरती जो तुम्ही कपडा घेतलेला आहे लाल पिवळ्या रंगाचा तो ठेवायचा, त्यावरती ही जी मुळी आहे ती ठेवायची.
लाल पिवळ्या रंगाचा कलावा घ्यायचा, त्यामध्ये एक लवंग घ्यायची, लवंग गाठ एक गाठ द्यायची, त्या गाठीमध्ये ही लवंग खोचायची आणि त्या एक मंत्र सांगते, या मंत्राचं पठण करायचं. पहा मंत्र असा आहे, ओम रीम श्रीम सचिन मोहिनी मोहिनी स्वाहा. व्यवस्थित मंत्र ऐका, ओम रीम श्रीम मोहिनी मोहिनी स्वाहा. पुन्हा दुसरा दुसरी लवंग घ्यायची, दुसरी लवंग घेऊन पुन्हा गाठ द्यायची, त्या गाठीमध्ये तुम्हाला दुसरी लवंग खोचायची आणि पुन्हा मंत्र म्हणायचा, ओम रीम श्रीम सचिन वश मोहिनी मोहिनी स्वाहा. आता मी सचिन जिथं नाव घेतलं तिथे तुम्हाला ज्या व्यक्तीला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता तिसरी गाठ मारली, तिसरी गाठ मारून पुन्हा लवंग त्यामध्ये खोचायची. आता समजा मी मैत्रिणीसाठी करते तर मैत्रिणीसाठी ओम रीम श्रीम कृतिका मोहिनी मोहिनी स्वाहा हा एक मंत्र म्हणू शकता किंवा दुसराही मी तुम्हाला पुढे मंत्र सांगेल त्या तो मंत्र सुद्धा म्हणू शकता. अशा पद्धतीने सातही लवंगा सात गाठी देऊन मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला सात वेळा तो मंत्र म्हणायचा, सात वेळा त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला ही कलाव्यामध्ये ह्या सातही लवंगा बांधायच्या आहे. हा झाला पहिला मंत्र. दुसरा मंत्र सांगते, ह्या हा मंत्र किंवा हा दुसरा मंत्र जर तुम्ही म्हटला तरीही चालेल. ओम रीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम कृतिका वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम पारस वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम राणी वशम वशम स्वाहा. म्हणजे तुम्हाला ज्या व्यक्तीला वश करायचं आहे त्या व्यक्तीसाठी तुम्ही पहिला मंत्र म्हणा किंवा हा दुसरा जरी मंत्र म्हटला तरीही चालेल. दोन्ही मंत्रापैकी एक मंत्राचं जरी पठण केलं सात लवंगा गुंफताना तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला ह्या लवंगा सगळ्या गुंफून घ्यायच्या. ह्या लवंगा गुंफून झाल्याच्या नंतर जी सफेद मुळी सफेद रुईची मुळी घेतलेली आहे ती हातामध्ये घ्यायची आणि ह्या रुईच्या मुळाला तुम्हाला हा जो कलावा आहे ज्याच्यामध्ये तुम्ही लवंग बांधलेली आहे तो गुंढाळायचा आहे. सात वेळा गुंढाळायचा. सात वेळेस गुंढाळताना जो दोन नंबरचा मंत्र सांगितला या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं. ओम रीम श्रीम सचिन वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम कृतिका वशम वशम स्वाहा. ओम रीम श्रीम राणी वशम वशम स्वाहा. एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी उपाय करायचा आहे. मी वेगवेगळी नावं यासाठी घेतली की तुमच्या लक्षात यावं की कोठे नाव म्हणजे हे करायचं आहे, ॲड करायचं आहे, म्हणून वेगवेगळी नावं घेतली. तर तुम्हाला ज्या व्यक्तीला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं तुम्ही मी जिथं तुमच्या दाजींचं नाव घेतलं तिथं तुम्ही तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. अशा प्रकारे सात वेळा त्या मुळीला ती जी मुळी घेतलेली आहे त्या मुळीला हे गुंडाळायचं. गुंडाळून झाल्याच्या नंतर ना सात वेळा गुंडाळून झालं की जो धागा उरलेला आहे त्याची गाठ द्यायची. उरलेला धागा तुम्ही कट करू शकता. दुसऱ्या उपायासाठी तुम्ही तो वापरला तरीही हरकत नाही. हे गुंफून झाल्याच्या नंतर जो लाल पिवळ्या रंगाचा तुम्ही कपडा घेतलेला आहे त्या कपड्यामध्ये ही ही जी मुळी आहे ही मुळी ठेवायची, त्याला गाठ मारायची आणि त्याची एक पोटली तयार करायची. ही पोटली तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची. उजव्या हातामध्ये पोटली घेऊन उजव्या दिशेने तुमच्या स्वतःकडे त्या व्यक्तीला अट्रॅक्ट करायचं आहे, वश आकर्षित करायचं आहे. म्हणून स्वतःवरून सुलट्या दिशेने क्लॉकवाईज सात वेळा ओवाळून घ्यायचं. डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ओवाळून घ्यायचं. सात वेळा ओवाळून घेतल्याच्या नंतर ही जी पोटली आहे ही पोटली अभिमंत्रित झालेली पोटली कंटिन्यू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची. बाहेर जाताना सोबत ठेवायची, तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये, खिशामध्ये किंवा स्टॉलमध्ये तुम्ही कशातही पोटली ठेवली तरीही चालेल. संध्याकाळी झोपताना मात्र ही पोटली उशाशी घेऊन झोपायची. अगदी तुम्हाला सांगते एकवीस दिवसामध्ये तुम्हाला पूर्णतः अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. काहींना अगदी तीन तासातच अनुभूती येईल, कारण तुम्ही किती पॉझिटिव्हली पॉझिटिव्हली किती मनोभावे उपाय करताय त्याच्यावरती डिपेंड असतं की ती व्यक्ती किती लवकर तुमच्यापर्यंत अट्रॅक्ट होईल किंवा तुमचा जो काही वादविवाद आहे, काही तुमच्यामध्ये झालेला जो काही गैरसमज आहे तो किती प्रमाणामध्ये मोठा आहे, छोटा आहे, यावरती डिपेंड करतं की तुम्हाला अनुभूती यायला किती दिवस लागतील. परंतु तुम्हाला सांगते एकवीस दिवसाच्या आतमध्ये ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याबरोबर बोलल्याशिवाय राहणार नाही. इतका छान, इतका प्रभावी हा उपाय आहे. आता ज्यावेळेस ती व्यक्ती स्वतःहून तुमच्याबरोबर बोलेल त्यावेळेस तुम्हाला ही जी पोटली आहे लवंगेची ही खोलायची आहे. त्यातील एक लवंग, एकदा पहिल्यांदा फोन आला तर त्यातील पहिली जी गाठ आहे ती गाठ खोलायची, त्यातील ती लवंग काढायची. ही लवंग तुम्हाला खायची आहे. तुम्ही स्वतः ही लवंग खायची आहे, दुसरं कुणालाही खायला द्यायची नाही. ही लवंग खायची आहे. पुन्हा ती पोटली गाठ मारून तुमच्या स्वतःकडे ठेवायची. ज्यावेळेस दुसऱ्यांदा पुन्हा कॉल येईल, दुसऱ्यांदा पुन्हा ती व्यक्ती तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळेल, तुम्हाला भेटण्यासाठी तडफडेल, त्यावेळेस पुन्हा ती खोलायची, दुसरी लवंग खायची. तिसऱ्या वेळेस जेव्हा फोन येईल, बोलेल, त्यावेळेस तिसरी लवंग. असं करत करत ज्यावेळेस ती व्यक्ती स्वतःहून तुमची आपलेशी होईल त्यावेळेस सातवी गाठ गाठही खोलायची आणि सातवी ही लवंग तुम्हाला खायची आहे. आणि हे उरलेला जो कलावा आणि जी सफेद रुईची मुली मुळी आणि जो कपडा आहे हा कपडा तुम्ही सफेद रुईच्या झाडाच्या मुळापाशी जाऊन एखादा खड्डा करून त्यामध्ये गाडू शकता किंवा एखादं मोठं पिंपळाचं, वडाचं किंवा औदुंबराचं झाड जरी असेल तर तेथेही जाऊन एखादा खड्डा करून त्यामध्ये जरी गाडलं तरी चालेल. निर्माल्यामध्ये जरी टाकून दिलं तरी चालेल, वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिलं तरीही चालेल. इतका प्रभावी, इतका छान असा हा उपाय आहे. ही पोटली तुम्ही एकवीस दिवस, महिनाभर, दोन महिने, तीन महिने, सहा महिने, वर्षभरही तुम्ही तुमच्यासोबत ठेवली तरीही काहीही त्याचा वाईट इफेक्ट होणार नाही. काही आपण कुणाला त्रास देण्यासाठी काही करत नाही. जो काही उपाय आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा तांत्रिक उपाय आहे, म्हणून या उपायाचा निश्चित झाला तर सर्वांना फायदाच होणार आहे. खूप छान, खूप प्रभावी असा उपाय आहे, निश्चित करून पहा. माहिती फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंतही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.